अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या प्रत्येकाला वाटत असतं, म्हणजे माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य मिळावं. कारण की कुठलीच अशी व्यक्ती नसेल की या गोष्टींपासून ती वंचित राहावी असं तिला वाटत असेल. कारण की प्रत्येक जण आज कुठल्याही प्रत्येक क्षेत्रामध्ये जी व्यक्ती काम करते, मेहनत करते, कष्ट करते आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत राबते आहे, ती फक्त या गोष्टींसाठीच की आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदावी, वैभव आणि ऐश्वर्य आपल्याला मिळावं, या गोष्टींसाठीच प्रत्येक व्यक्ती ही धावपळ करते आहे. आता ह्या सर्व गोष्टी करत असताना किंवा मेहनत, कष्ट हे तर करणं आपला क्रमप्राप्तच आहे आयुष्यामध्ये, त्याच्याशिवाय तर पर्याय नाहीच आहे. पण त्याला सोबतीला आपणास माहिती असेल की अध्यात्माची जोड ही असायला आवश्यक असते. नशिबाची साथ जर असेल आणि मेहनत कष्ट जर सोबतीला असेल, चांगले कर्म जर सोबतीला असेल तर सर्व काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये या चांगल्याच होत्यात, हे शंभर टक्के शाश्वत खरं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की मेहनत कष्ट करतायत पण तरीसुद्धा यश मिळत नसेल आणि घरामध्ये विनाकारण खर्च होतो आहे, डोक्यावरचं कर्ज वाढते आहे, एकंदरीत काय तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की जरा घरात लक्ष्मी, आर्थिक स्थैर्य किंवा आर्थिक परिस्थिती जर व्यवस्थित नसेल तर सर्व काही गोष्टी कोलमडून पडून जातात. त्याच्यामुळे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की अत्यंत साधी सोपी रोजच्या दिवसामध्ये आपण पण पाच ते दहा मिनिटामध्ये हा एक अत्यंत म्हणजे सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही आर्थिक प्रगती असेल, सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्य हे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. अत्यंत कुठलाही तुम्हाला खर्चिक याच्यामध्ये कुठलाही उपाय सांगणार नाही आहे, फक्त साधा सोपा पाच ते दहा मिनिटाचा हा उपाय आहे जो प्रत्येकाने दिवसभरात तुम्हाला खरं सांगते वेळसुद्धा मिळेल हा उपाय करायला. आणि हा उपाय केल्याने मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे की हा उपाय जर तुम्ही रोज केला घरामध्ये तर खरंच सांगते तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती तर होईलच, सोबतच माता लक्ष्मीला सुद्धा शास्त्रानुसार हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा आहे, सर्वात प्रभावी. म्हणून तुम्हाला सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये जो काही मी उपाय सांगणार आहे किंवा सेवा सांगणार आहे ती मनोभावे श्रद्धेने रोज करा, विश्वास ठेवून करा. बघा तुम्हाला नक्की शंभर टक्के तुम्हाला त्याच्यावरती अनुभव येणार म्हणजे येणारच. तर तो अनुभव म्हणजे तो उपाय काय आहे, सेवा काय आहे, त्याच्या अटी नियम काय आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, प्रत्येक व्यक्तीस वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव व आनंदाचे क्षण मिळावेत. त्यासाठी आज आपण माहिती करून घेणार आहोत वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर्य देणाऱ्या अशा या एक प्रभावी सेवेची, जी माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि आपल्याला आपल्याकडे आकृष्ट करून घेणारी अशी ही सेवा किंवा उपाय आहे. ती म्हणजेच काय, श्री सुक्तम.
श्री सुक्तमचं पठण जे आहे ते माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. आपली कुलदेवी असेल, अन्नपूर्णा माता असेल किंवा आपली माता महालक्ष्मी असेल, त्या सर्व देवी देवांना किंवा देवी देवतांना प्रसन्न करणारी श्री सुक्तम ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्याची महती व त्याचे महत्त्व आणि त्याचे फायदे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर ही सर्वात प्रभावी सेवा आहे. तुम्हाला कळालं असेल तर श्री सुक्तमचं आपल्याला रोज पठण करायचं आहे, पण कशा पद्धतीने करायचं आहे, कुठल्या प्रकारे करायचं आहे ते पण कळणं गरजेचं आहे. ते आता आपण पाहूया. तर हे स्तोत्र पठण करण्याचे फायदे आपण पाहूया सुरुवातीला. तर मंडळीनो, या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी लक्ष्मी असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्तमचे पाठ सांगण्यात आलेले आहे, शास्त्रामध्येच सांगितलेले आहेत. जर तुम्ही श्री सुक्तम रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. श्री सुक्तम तुम्हाला कुठं भेटेल? ज्यांच्या घरामध्ये नित्यसेवेची पोथी आहे त्यांच्याकडे श्री सुक्तम त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मराठी आणि संस्कृत दोन्ही पण भाषेमध्ये आपल्याला नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे. तुम्ही ते पठण करू शकता, जी भाषा तुम्हाला योग्य वाटते ती. नसेल तर पी डी एफ काढून घ्या किंवा तुम्हाला श्री सुक्तमचं एखादं तुम्हाला जर ऑडिओ भेटला तर ते तुम्ही ऐका. सुरुवातीला हळूहळू ऐकत ऐकत तुम्हाला ते पाठसुद्धा होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवाजवळ तुपाचा दिवा लावून तुम्हाला पाच वेळेस हे पठण करायचं आहे स्तोत्र, आणि फलश्रुती जी आहे तुम्हाला हात जोडून म्हणायची असते. आर्थिक समस्या दूर होण्यास अत्यंत मदत होते. दुसरं तर दुसरं आहे ते म्हणजेच काय, कमळगट्टा. कमळगट्ट्याच्या जपमाळेवर अकरा वेळेस श्री सुक्तम पठण करून कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच सुखद अनुभव येऊ शकतो. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, आपणास माहिती आहे श्रीयंत्र म्हणजेच लक्ष्मीचं आसन आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आणि त्यांचं आसन असलेलं श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. खरं सांगते, श्री जर माता लक्ष्मीची मूर्ती घरात नसेल तर सरळ सरळ श्रीयंत्र घरामध्ये आधा आणा. त्या ते तेहतीस कोटी देवी देवतांचा वास त्याच्यावरती असतो आणि सोबतच माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचं देखील त्याच्यामध्ये स्थान आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र नक्कीच असावं. श्रीयंत्र जर छोटं असेल तर सोळा कमळगट्ट्याची माळ म्हणजे ती त्याच्यावरती ठेवावी. सोबतच मोठं श्रीयंत्र असेल तर एकशे आठ कमळगट्ट्याची माळ तुम्ही त्याच्यावरती ठेवू शकता आणि रोज त्याच्यावरती सेवा करायच्या असतात. श्री सुक्तम पठण करून जर तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन जर केलं श्रीयंत्रावर तर ते पण सुद्धा अत्यंत प्रभावी लक्ष्मीकारक सेवा मानली गेलेली आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्री सुक्तम सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते अशी देखील मान्यता आहे. श्री सुक्तमचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते.
माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे. या दिवशी संध्याकाळी बरोबर साडेसहा ते साडेसात या काळात सुचिरभूत होऊन श्री सुक्तम पठण केल्याने धनसंबंधित सर्व समस्या दूर होतात, हे देखील शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्या घरातील कुलस्वामिनी म्हणजे तुमची साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची जी कुठली तुमची कुलदेवी असेल, तिच्या मूर्तीवर किंवा टाक असतील तर त्याच्यावर तुम्हाला रोज श्री सुक्तमने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा कृपा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होत असतो. सोबतच आपल्याकडे कुलधर्म कुळाचार असतो, त्या दिवशी अकरा वेळेस श्री सुक्तम पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे, अखंड लक्ष्मी प्राप्त होते. हा दांडगा अनुभव आहे लोकांचा. सोबतच नवरात्र बघा, नवरात्र असते त्या नवरात्रामध्ये जर श्री सुक्तम रोज अकरा वेळेस या पद्धतीने नऊ दिवसापर्यंत पठण केल्यास, म्हणजेच नऊ दिवसात रोज अकरा वेळेस श्री सुक्तम जर पठण केलं तर धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्री सुक्तम स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्त होते. तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहता, ज्या घरात राहता, तिथे उत्तर दिशा ज्या दिशेला असेल त्या दिशेला तोंड करून जर तुम्ही पठण केलं तर नक्कीच तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त तर होते. सोबतच कारण ही उत्तर दिशा जी आहे ती कुबेराची दिशा मानली जाते म्हणून. सोबत श्री सुक्तम पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचे आपल्यावर पडणारे प्रभाव देखील कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा पैसे घरात टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन श्री सुक्तमचे अकरा वेळेस पठण करून त्याचे शुद्ध तुपाने होम हवन करावे, त्याने लक्ष्मी स्थिर राहते घरामध्ये. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्री सुक्तम सोळा वेळेस आणि विष्णू सहस्त्रनाम एक वेळेस पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते, हे सुद्धा शास्त्रात सांगितलेलं आहे. सोबतच शास्त्र असे सांगते की जिथे रोज श्री सुक्तम पठण केले जाते, ज्या वास्तूमध्ये जिथे कुठे रोज श्री सुक्तम पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास हा असतो म्हणजे असतोच. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की अतिशय साधी सोपी पाच ते दहा मिनिटाचे हा उपाय म्हणा, सेवा म्हणा, जी रोजच्या रोज तुम्हाला करणं शक्य आहे, ते तुम्ही नक्कीच करू शकता आणि याचा अनुभव तुम्ही घेऊन तर बघा. महिनाभर तुम्ही कंटिन्यू ही सेवा करा, बघा तुम्हाला अनुभव इतके छान छान येतील, तुम्हाला स सहज कळतील की हळूहळू आपला आर्थिक प्रगतीचे मार्ग सापडत चाललेले आहेत, विनाकारण पैसा खर्च होत नाही आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकते आहे, त्याच्यामध्ये बरकत होते आहे. हे खरंच सांगते, अनुभूती आहे, मला सुद्धा आली आहे, तुम्हाला सुद्धा शेअर केली आहे आज, की नक्कीच ही पाच ते दहा मिनिटाची सेवा आपल्या आयुष्यामध्ये खूप काही आपल्याला देऊन जाऊ शकते. आणि मी तर म्हणेल की फक्त महिनाभर नाही, मी कंटिन्यू रोज जर ही सेवा पाच ते दहा मिनिटाची रोज चालू ठेवली ना तर खरंच सांगते आयुष्यामध्ये बरकत आणि बरकतच होत राहील, कधीच डोक्यावर कर्ज वाढणार नाही आहे, ते कर्जसुद्धा तुमचं निवारण होऊ शकेल लवकरात लवकर. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.